नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आपापसात वाद मिटविणे महत्त्वाचे: न्यायाधीश अंजू शेंडे. राष्ट्रीय लोकन्यायालयाचे आयोजन अहिल्यानगर, 10 मे. प्रत्येकाला आपले हक्क मिळावे यासाठी न्यायाची स्थापना झाली. आपले अधिकार मिळवण्यासाठी आपण न्यायालयात येतो. अधिकारांना मिळवण्यासाठी आपापसातले वाद सामंजस्याने मिटवू शकतो. चांगला समाज तयार करण्यासाठी आपण चांगली वृत्ती आणि नको असलेली प्रकरणे काढण्याची तयारी ठेवावी. लोकन्यायालयामध्ये प्रकरणे सामंजस्याने मिटवण्याचे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांनी केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अहमदनगर बार आणि सेंट्रल बार असोसिएशन, अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी दिनांक 10 मे रोजी राष्ट्रीय लोकन्यायालयाचे आयोजन जिल्हा न्यायालय तसेच सर्व तालुका न्यायालयामध्ये करण्यात आले. राष्ट्रीय लोकन्यायालयाचे उद्घाटन रोपट्यास पाणी घालून पक्षकार आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश एम. एच. शेख, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव भाग्यश्री पाटील, जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील, अहमदनगर बार असोसिएशनचे अध्यक्ष राजेश कातोरे, सेंट्रल बार असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कोठारी, पोलीस उपअधीक्षक गणेश उगले हे प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाला न्यायिक अधिकारी, विधिज्ञ आणि पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव भाग्यश्री पाटील यांनी प्रास्ताविक केले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. ॲडव्होकेट राजाभाऊ शिर्के यांनी सूत्रसंचालन केले. ॲडव्होकेट भक्ती शिरसाट यांनी या कार्यक्रमाचे आभार मानले.
मंडळी, ज्यांच्यामुळे आजचा हा लोक अदालतीचा आपला उपक्रम यशस्वी होणार आहे. मंचावर उपस्थित कोठारी साहेब, कातोरे साहेब, शासकीय अभियंता पाटील साहेब, DYSP साहेब, सर्व विधिज्ञ मंडळ आणि न्यायिक अधिकारी, समाजात शांतता नांदावी आणि प्रत्येकाला आपले हक्क मिळावे म्हणून न्यायालयाची स्थापना झाली. हक्काची जाणीव झाली तेव्हा आपण हक्क बाधित होतो, म्हणून अधिकार मागण्याकरता न्यायालयात खटले दाखल होतात. तेवढं स्वातंत्र्य सगळ्यांना आहे, परंतु कधी कधी हे अधिकार आपण आपसातच सुद्धा समेट घडवून आणून आपल्या आपल्या परीने शांततेने सुद्धा वागू शकतो. कधी रागात किंवा कधी अतिप्रेमात काही गोष्टी घडलेल्या असतात.
कधी अनावधानाने तर कधी मुद्दाम काही कृती झालेली असते, पण त्याची जाणीव होतपर्यंत न्यायालयात खटला आलेला असतो. खटला न्यायालयात आल्यानंतर कायद्याच्या चौकटीत बसवण्यासाठी जे काही गोष्टी लागतात त्यातून त्या पक्षकारांना जावं लागतं आणि मागे कसं यावं हे पण कळत नाही बऱ्याच लोकांना. संवाद हा झालेला नसतो म्हणूनही काही खटले प्रलंबित असतात. वकील मंडळी आपली बाजू मांडतात, पक्षकारांची बाजू मांडतात आणि न्यायाधीशांनी कायद्याच्या चौकटीत जाऊन निर्णय द्यायचा असतो. कागदावर दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी व्हायला किती वर्ष लागतील हे आम्हाला सांगता येत नाही, कारण जेवढ्या प्रक्रिया आहेत त्या सगळ्या प्रक्रिया अवलंब करण्याची मुभा सगळ्यांना आहे. परंतु आपणच जर ठरवलं की झालं जे काही झालं ते कदाचित आपला संवाद झाला नाही किंवा त्यावेळेचा उद्वेग होता, राग होता किंवा ती गोष्ट एवढी मोठी नव्हती, आपला पैसा, वेळ, शक्ती, श्रम सगळं वाया जातात. आणि त्यामुळे आपण इथे एकत्र बसून शक्यतोवर तडजोड पात्र सगळी प्रकरणं निकाली काढायचा प्रयत्न करतो. पक्षकारांना मदत करायसाठी आमची न्यायाधीश मंडळी असते, वकील मंडळी असते, तज्ञ लोकांचा आपल्याला सल्ला घेता येईल आणि अशातून आपण आपले निर्णय घेऊ शकतो. कुटुंबाचं हित हे आपलं मोठं असतं आपल्या व्यक्तिगत हितापेक्षा. व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा आली तर आपण इथून येतो, परंतु कुटुंबाचं हित जर त्यात असेल तर थोडंसं तिथे तडजोड करायला हरकत नाही. त्याहीपेक्षा मोठं आहे समाजाचं हित. आपल्यामुळे समाजाला कुठलीही इजा होऊ नये, दुखापत होऊ नये, तिथं वातावरण बिघडू नये याची सुद्धा काळजी आपण सगळ्यांनी घेणे गरजेचं आहे, विशेषतः फौजदारी प्रकरणांमध्ये. आणि तसंच ह्या सगळ्यांपेक्षा मोठं देशाचं हित आहे. आपण एक चांगला समाज तयार करायसाठी चांगली वृत्ती आणि नको असलेली प्रकरणं काढून टाकण्याच्या प्रयत्नात लोकदार ठेवत असतो. आणि सांगायला आनंद वाटतो की पाटील मॅडमच्या काळात इथे बरेचसे प्रकरण निकाली लागलेले आहे. आपल्या प्रकरणाची संख्या अतिशय चांगली राहिलेली आहे.
प्रमुख आणि मार्गदर्शक माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्षा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आदरणीय अंजू शेंडे मॅडम, अहमदनगर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेशजी कातोरे साहेब, माननीय जिल्हा न्यायाधीश क्रमांक 1 श्री शेख साहेब, सेंट्रल बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री कोठारी साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हा सरकारी वकील श्री पाटील साहेब, पोलीस उपअधीक्षक श्री उगले साहेब, माझे सर्व सहकारी न्यायिक अधिकारी बंधू भगिनी, सर्व सन्माननीय विधिज्ञ, कर्मचारी वृंद आणि ज्यांच्यासाठी या लोक अदालतचे आयोजन केलेले ते सर्व पक्षकार बंधू भगिनी. नेहमीच नसतं अचूक कोणी, नेहमीच नसतं अचूक कोणी. घड्याळात सुद्धा चुकीला वाव, घड्याळात सुद्धा चुकीला वाव. जिंकलो जिंकलो म्हणता हातून जातो निसटून डाव. जिंकलो जिंकलो म्हणता हातून जातो निसटून डाव. अशा वेळी खचू नये, धीर कधी सोडू नये. दिसू लागतो मग बुडण्याआधीच काठ, दिसू लागतो मग बुडण्याआधीच काठ आणि दिसते पुन्हा नव्याने वाट, दिसते पुन्हा नव्याने वाट. आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पक्षकारांना नव्याने वाट दाखवण्यासाठी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पक्षकार हा केंद्रबिंदू मानून आज तडजोडीने प्रकरणे सोडवली जातात. दुसऱ्याच्या अंगणामध्ये जर सुगंधाचं झाड लावलं तर त्याची फुलं आपल्या अंगणामध्ये पडतात आणि ते फुलं वेचत असताना आपले हात गंधित होतात. तसं दुसऱ्याच्या अंगणात आज जर आपण आनंदाचं झाड लावलं तर आपला मनाचा गाभारा उजळून निघणार आहे. त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पॅनलवर निश्चितच आनंदाचं झाड लावण्याचं काम या ठिकाणी पार पडणार आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करा.
आज अहमदनगर जिल्ह्यात तसेच पूर्ण भारतात लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर लोक अदालतीचं महत्त्व सांगताना फक्त एवढं सांगतो की सहसा प्रत्येक केसला एक प्रोसिजर कायद्याने नेमून दिलेली आहे. ती प्रोसिजर प्रत्येकाला फॉलो करावी लागते आणि ती प्रोसिजर फॉलो करताना कित्येक वर्ष असे निघून जातात आणि शेवटी केसचा निकाल लागायला 10 ते 15 वर्ष निघून जातात. अशा ह्या प्रॉब्लेमला सॉल्व करण्यासाठी कायद्याने एक जादूची काडी पक्षकाराच्या हातात दिली आहे, ती म्हणजे लोक अदालत. लोक अदालतमध्ये जर तुम्ही केस आपसात मिटवली तर पुढे अपील पण होणार नाही आणि लोक अदालतीचा निकाल दोन्ही पक्षकारांना मान्य असल्यामुळे तो समंजसाने आणि दोघांच्या समजुतीप्रमाणे होतो, त्यामुळे वाद कायमचा मिटतो. आणि आता तर असं आहे की समजा काही पक्षकारांना येता येत नसेल तर आपण VCद्वारे त्यांची हजेरी घेतो, त्यांना विचारतो की तुम्हाला तडजोड मान्य आहे का किंवा तडजोडीचे तुमचे काय अटीशर्ती आहेत आणि VCवर त्यांची हजेरी घेऊन आपण केसेस तडजोडी करतो. तर असं नाही की कोणाला जर येता येत नसेल वयोमानावर किंवा आजारी असेल तर त्यांनी VCवरती आपण हजेरी घेऊ शकतो. त्याच्यामुळे या संधीचा भरपूर फायदा पक्षाने घ्यावा हेच मी आवाहन करतो. धन्यवाद.
या लोक अदालतमध्ये मोटार अपघात नुकसान भरपाईचे प्रकरणं ठेवण्यात आलेले आहेत. तर यात जी प्रकरणं तडजोडीने होऊ शकतात, जी उभय पक्षकांना मान्य आहे, तर त्या प्रकरणामध्ये या ठिकाणी तडजोड होण्याचे चालू आहे. वेगवेगळ्या रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी किंवा वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्या सगळ्यांची प्रकरणं या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि एक आदर्शवत ही प्रक्रिया आहे की ज्याने पक्षकाराचा वेळ, पैसा सर्व वाचवतं आणि याच्यामध्ये अपिलाची तरतूद नाही, म्हणजे जे काही सेटल होईल ते फायनल होईल आणि पक्षकाराला ताबडतोब रिलीफ मिळेल आणि पैसे ताबडतोब मिळू शकतात. अशी लोकन्यायालयाची संकल्पना आहे आणि ही संकल्पना सर्वच पक्षकार किंवा वकील किंवा वकील इन्शुरन्स कंपनीचे वकील यांनी सहकार्याच्या भावनेतून हे सगळं मान्य केलं आहे. त्यामुळे आज रोजी येथे तडजोडीसाठी केसेस ठेवलेले आहे.
काही पक्षकार प्रत्यक्ष हजर.
तर त्यांनी अंडर स्पेशल अथॉरिटी खास बाब अधिकारपत्र देऊन त्यांच्या केसेस इथं सेटल केले जातात किंवा ते नाही म्हणून केसेस सेटल होत नाही असं होत नाही. एक चांगली जमेची बाजू आहे. पैसा व वेळ वाचल्यासाठी चांगलं आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजाभाऊ शिर्के. आज आपल्या जिल्हा न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलेलं आहे. 10/5/2025 यापूर्वीच 1.5 महिन्यापूर्वीच एक लोक अदालत झालेलं आहे, परंतु तरीही आजच्या लोक अदालतीमध्ये उत्स्फूर्त असा भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे आणि अनेक प्रकारची प्रकरणं जी आहेत ती या लोक अदालतीमध्ये ठेवलेली आहेत. जसे की मोटार अपघात क्लेम असतील, रेल्वेचे काही प्रकरणं असतील, RTOचे असतील, ट्रॅफिकचे असतील, त्याचबरोबर कौटुंबिक जे काही वाद आहेत ते सर्वच वाद या ठिकाणी सामोपचाराने मिटवले जातात. अपघात क्लेममध्ये आणि इतर प्रकरणांमध्ये जर पक्षकारांना प्रत्यक्ष हजर राहण्याची जर तशी वेळ नसेल किंवा काही त्यांची अडचण असेल तर त्याप्रमाणे त्यांना विशीवर घेऊन त्या प्रकरणामध्ये त्यांना रिलीफ दिला जातो आहे. त्यामुळे ही जी काही नवीन मीडिया जो या ठिकाणी वापरला जातो तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. या लोक अदालतीमध्ये प्रत्येकाने सहभाग घेऊन आपले जे काही वाद आहेत ते सामोपचाराने मिटवावेत, जेणेकरून आपलं भावी आयुष्य अतिशय सुखाने, समाधानाने आणि शांतीपूर्व जावं, यासाठी हे लोक अदालत अतिशय उत्तम मार्ग आहे. न्यायालयामध्ये अनेक दिवस चकरा मारून वेळ आणि पैसा खर्च करण्यापेक्षा लोक अदालतीचा सर्वांनी उपभोग घ्यावा आणि दर वर्षाला 4 वेळेस आपण लोक अदालत जिल्हा न्यायालयामध्ये आयोजित करत असतो, तर या कुठल्या तरी एका लोक अदालतमध्ये आपलं प्रकरण मिटेल असा प्रयत्न करून ते जुने प्रकरणं असतील किंवा आपलं काही नवीन वाद असेल किंवा दाखलपूर्व प्रकरणं देखील या ठिकाणी आपण ठेवलेले असतात. तर वाद होणार आहे किंवा झालेला आहे परंतु तो मिटवायचा आहे, आपले भांडण्याची काही आपली मनस्थिती नाही आहे असं जरी असेल तरी तो प्रकरण आपण जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर या ठिकाणी आणून जर दिला तर दोघांनाही नोटिसा काढून तो दाखलपूर्व परिस्थिती देखील तो आपण वाद मिटवतो. तर अशा प्रकारे हे लोक अदालत जे आहे ते अतिशय उपयुक्त आहे. तर लोकांनी लोकांचे निर्णय घेतलेले असतात, त्यामुळे ते लोकहिताचेच असतात. त्यामुळे लोक न्यायालयाचा आपण सर्वांनी उपभोग घ्यावा अशी मी सर्वांना या ठिकाणी या लोक अदालतीच्या आयोजनाच्या प्रित्यर्थ आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी advocate Saurabh Kishor Raut, Shri Sant Nagebaba multi state cooperative credit society Ahmednagar यांचं पॅनल ॲडव्होकेट म्हणून काम पाहतो. आज दिनांक 10/5/2025 रोजी राष्ट्रीय लोकन्यायालयाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये श्री संत नागेबाबा मल्टीस्टेट टोटल 103 केसेस या निकाली झालेल्या आहेत. त्याबद्दल मी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे अध्यक्ष श्रीमती शेंडे मॅडम तसेच सचिव श्रीमती भाग्यश्री पाटील मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांचं सहकार्य देखील, सर्व त्यांच्या DLSAच्या टीमचं देखील सहकार्य लाभलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
या कार्यक्रमास अध्यक्षस्थान ज्यांनी भूषवले अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे मॅडम यांचे मी सर्वप्रथम आभार मानते. त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित जिल्हा सत्र न्यायाधीश शेख साहेब यांचे देखील मी आभार मानते. तसेच व्यासपीठावर उपस्थित सेंट्रल बार असोसिएशनचे अध्यक्ष कोठारी सर तसेच अहमदनगर बार असोसिएशनचे अध्यक्ष कातोरे सर यांचे देखील मी आभार मानते. तसेच व्यासपीठावर उपस्थित पोलीस उपअधीक्षक
उगले साहेब यांचे देखील मी आभार मानते. तसेच या कार्यक्रमास उपस्थित सर्व न्यायिक अधिकारी यांचे देखील मी आभार मानते. तसेच कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व वकील बंधू भगिनी यांचे देखील मी आज या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानते. तसंच हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन ज्यांनी केले असे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे कर्मचारी यांचे देखील मी आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्यांनी केले असे शिर्के सर यांचे देखील मी आभार मानते. तसेच मला आज या आभार प्रदर्शनाची ही संधी दिली म्हणून जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव माननीय भाग्यश्री पाटील मॅडम यांचे देखील मी आभार मानते. आणि माननीय अध्यक्ष साहेब यांच्या पूर्व परवानगीने आजचा कार्यक्रम संपला असे मी जाहीर.